केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. त्या अनुषंगाने राजकीय वातावरण तापलंय. मात्र बुलढाणा जिल्ह्यात अजूनही उमेदवार जाहीर झाला नसल्याने उत्सुकता लागली आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीनुसार मात्र बुलढाणा जिल्ह्यात महायुतीकडून आमदार सविता महल्ले आणि महाविकास आघाडीकडून जयश्रीताई शेळके अशा दोन महिला रिंगणात उतरण्याची दाट शक्यता वर्तवल्या जात आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षापासून शिवसेनेचे प्रतापराव जाधव खासदार आहेत. मात्र यावेळी त्यांच्या विरोधात नाराजीची लाट असल्याचे भाजपाने केलेल्या सर्वेक्षणात समोर आलंय. त्यामुळे या जागेवर आता भाजपा आपला दावा करत आहेत. त्यासाठी चिखलीचे आमदार श्वेता महल्ले यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीची ही जागा उद्धव ठाकरे गटाला सोडण्यात आली असून त्यासाठी नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची चर्चा आहे. परंतु नरेंद्र खेडेकर हे कमकुवत उमेदवार असल्याने उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवाराची चाचपणी केली जात आहे. त्यासाठी काॅग्रेस प्रदेश सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके या प्रबळ दावेदार असल्याचे बोलल्या जात आहे. या काळात त्या दोन्ही महिला लोकसभेच्या रिंगणात एकमेकांविरोधात उभ्या ठोकल्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. ठाकरे बुलढाण्यात गेल्या दौऱ्यावर असताना जयश्री शेळके यांनी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेच्या इतर मोठ्या नेत्यांची भेट घेत चर्चा केली होती. यामुळे महाविकास आघाडीकडून जयश्री शेळके यांना उमेदवारी मिळणार असल्याचं राजकीय विश्लेषक सांगत.